नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चलनातून रद्दबातल झालेल्या उच्चमूल्याच्या नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला न पुसली जाणारी शाई लावण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. त्याच त्याच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी जुन्या नोटा बदलून घेत असल्याच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला हा निर्णय. जनधन योजनेच्या खात्यांचा गैरवापर होण्याची शक्यता लक्षात घेता खातेधारकांनी सजग राहण्याचं वित्त सचिवांचं आवाहन. 30 डिसेंबरपर्यंत कोणत्याही बँकेच्या एटीएममधून पैसे काढण्यासाठी किंवा जमा करण्यासाठीचे व्यवहार निःशुल्क राहणार. अत्यावश्यक सुविधांसाठी येत्या 24 तारखेपर्यंत उच्च मूल्याच्या जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार. उच्च मूल्याच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. गेल्या 5 दिवसांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 1,04,000 कोटी रुपये झाले जमा. एसटी बस गाड्यांमधून 24 नोव्हेंबरपर्यंत 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा शेतकऱ्यांना देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. 18 नोव्हेंबरपर्यंत टोल माफीचाही आदेश. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत होण्यासाठी केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. भारत इस्रायल दरम्यान आज दोन महत्त्वपूर्ण करार. आणि बालकांकरता केलेल्या उत्तम कामासाठी गोंदियाची युवा जागृती संस्था आणि मुंबईच्या कडल्स फाउंडेशनचा राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मान. आणि आता सविस्तर वृत्त. चलनातून रद्दबातल झालेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून न पुसली जाणारी शाई लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संघटित गटांमार्फत काळा पैसा व्यवहारात आणण्याचा प्रयत्न होत असून त्याच त्याच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी जुन्या नोटा बदलून घेत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय झाल्याची माहिती आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली.
आज से इंडेलिबल इंक जो है, आज से मेजर सिटीज में आज से वो शुरू हो जाएगा. वो ऑपरेटिंग इंस्ट्रक्शंस बैंकों को दिया जाएगा, वो कैसे उसको हैंडल किया जाएगा वो ऑपरेटिंग इंस्ट्रक्शंस हम बैंक्स को दे देंगे. लेकिन उसको आप जो कह रहे हैं कि वो आज जा रहा है फिर कल जा रहा है, उसको आइडेंटिफाई करने के लिए वो हम ऑपरेशनल इंस्ट्रक्शंस दे देंगे.
बनावट नोटा चलनात येऊ नयेत यावर लक्ष ठेवण्यासाठी कृती दलाची स्थापना करण्यात आल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही परिस्थितीचा काल रात्री आढावा घेतला. सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून असून परिस्थितीत दिवसेंदिवस सुधारणा होत आहे. रिझर्व्ह बँकेकडे चलनाचा पुरेसा साठा आहे. बँक शाखा आणि टपाल कार्यालयाकडेही रोखीबाबत परिस्थितीत सुधारणा होत आहे. जनतेनं ई वॉलेटचा तसंच मायक्रो एटीएमचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं.
जैसे एक्सप्लेन किया था, माइक्रो एटीएम्स डिप्लॉय किया जा रहा है. माइक्रो एटीएम को यूज करके अभी आज कल से शुरू हो गया है. कई सारे बैंक में एक अलग से एक ग्रीन चैनल फॉर्म करके against credit card, debit card आप कैश विथड्रॉ कर सकते हैं. माइक्रो एटीएम के द्वारा कैश इस्तेमाल कर सकते हैं और बाकी जगह भी माइक्रो एटीएम्स डिप्लॉय करने के लिए कल इंस्ट्रक्शंस दी गई हैं और वो आज से मतलब प्रोग्रेसिवली वो लागू हो जाएगा. उसमें से काफी प्रेशर जो है क्यूज का कम हो जाएगा.
काळा पैसा असणाऱ्या लोकांकडून जनधन खात्यांचा गैरवापर होण्याची शक्यता लक्षात घेऊन या खातेधारकांनी आपल्या खात्याचा वापर दुसऱ्यासाठी करून देऊ नये असंही ते म्हणाले. जनधन खात्यात 50,000 रुपयांपर्यंतची रक्कम जमा करण्याला कोणतीही अडचण नाही असंही दास यांनी सांगितलं.
जनधन अकाउंट का लिमिट जो है वो है 50,000 रुपया, तो देयरफॉर अप टू 50,000 डिपॉजिट उसमें हो सकता है. और कई सारे केसेस वो आए हैं जहां की 49,000 मतलब डिपॉजिट हो गए हैं, तो उसके ऊपर अभी कड़ी निगाहें हम रख रहे हैं, उसको वेरीफाई करेंगे.
जनतेला पुरेशा नोटा उपलब्ध व्हाव्यात यासाठी मंदिरांनी आपल्याकडच्या कमी मूल्यांच्या नोटा व्यवहारात आणाव्या असं आवाहनही त्यांनी केलं. मिठासह सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरेसा साठा आहे. या संदर्भात सोशल मीडियावर येणाऱ्या चुकीच्या संदेशांवर आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. काही संस्था संपावर जाण्याच्या तयारीत, मीठ बाजारातून गायब होण्याचे संदेश यासारखे संदेश सोशल मीडियावर फिरत आहेत, मात्र यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलं. 2000 रुपयाच्या नव्या नोटेचा रंग जात असल्याबद्दल प्रश्न विचारला असता जुन्या नोटांबाबतही असाच अनुभव येईल असंही त्यांनी सांगितलं.
पुराने जो नोट्स थे, जो 500 या 1000 या नहीं, 500 जो 1000 या आज भी जो 100 रुपया हमारे पास है उसमें होता है, क्योंकि उसमें जो इंक के यूज करते हैं उसमें एक इंटैग्लियो इंक यूज करते हैं.
उसमें भी निकल
आप एक नया 100 रुपया नोट लेके देख लीजिए और उसमें भी एक छोटा सा कॉटन पीस लेके अगर जोर से उसको ऊपर रब करेंगे, उसमें से भी थोड़ा सा इंक, तो थोड़ा इंक उसमें से निकलेगा. उसका कारण ये है कि वो इंटैग्लियो पेंट जो है उसका वो नेचर वही है. अगर वो नहीं निकल रहा है तो वो फेक करेंसी का एक साइन है.
500 आणि हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सोयीसाठी रिझर्व्ह बँकेने अनेक उपाययोजना केल्या आहेत. येत्या 30 डिसेंबरपर्यंत कोणत्याही बँकेच्या एटीएमवरून पैसे काढण्यासाठी आणि जमा करण्यासाठीचे व्यवहार निःशुल्क राहणार आहे. यासंदर्भात रिझर्व्ह बँकेनं देशातल्या सर्व बँकांना निर्देश दिले आहेत. अत्यावश्यक सुविधांसाठी येत्या 24 तारखेपर्यंत 500 आणि 1000च्या नोटा स्वीकारल्या जाणार असून पेट्रोल पंप, सरकारी रुग्णालयं, औषधांची दुकानं, पाणी आणि वीज देयकं भरण्यासाठी सरकारी दूध केंद्र, रेल्वे स्थानकं आणि स्मशानात तसंच LPG gas सिलेंडरसाठी या नोटा 24 नोव्हेंबरपर्यंत स्वीकारल्या जाणार आहेत. नेट बँकिंगचा जास्तीत जास्त वापर करावा. नेट बँकिंगच्या 2 लाख रुपयांपर्यंतच्या व्यवहारावर कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं केलं आहे. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरही येत्या 18 तारखेपर्यंतच्या मध्यरात्रीपर्यंत टोल स्वीकारला जाणार नाही. लोकांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनंही अनेक पावलं उचलली आहेत. दरम्यान केंद्र सरकारच्या या धाडसी निर्णयामुळे दहशतवाद्यांना पुरवल्या जाणाऱ्या निधीला मोठा फटका बसला आहे असं केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी म्हटलं आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. नोटबंदीच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान निर्णयाला स्थगिती द्यायला न्यायालयानं नकार दिला. तथापि नोटबंदीच्या निर्णयाचा नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा या संदर्भात करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत केंद्र सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर करावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या संदर्भातली पुढची सुनावणी 25 नोव्हेंबरला होणार आहे. नोटाबंदीच्या निर्णयाबाबत सरकारची बाजूही न्यायालयानं विचारात घ्यावी यासाठी केंद्र सरकारनं गेल्या आठवड्यातच सर्वोच्च न्यायालयात कॅव्हिएट दाखल केलं होतं. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं स्पष्ट प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर ते बोलत होते. संपूर्ण राष्ट्रानं पंतप्रधानांच्या निर्णयाच्या बाजूनच कौल दिला असून विरोधकांचे आरोप आणि टीका बिनबुडाची असल्याचं नायडू यावेळी म्हणाले. या बैठकीत संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळातली व्यूहरचना ठरवण्यात आली. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या निर्णयाला राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी काल ठाम पाठिंबा व्यक्त केला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रालोआच्या घटक पक्षांची काल नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत शिवसेना, तेलुगू देसम पार्टीसह सर्व पक्षाच्या नेत्यांनी पंतप्रधानांच्या निर्णयाचं स्वागत केलं. काळा पैसा आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी पंतप्रधानांनी अत्यंत कठोर पाऊल उचललं असून हा निर्णय देशासाठी योग्य ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
ऐतिहासिक निर्णय ये है जो आज इंटरनेशनल इमेज भी बनाता है, हमारी इकोनॉमी में बहुत बड़ी मदद करता है. जो आतंकवादी के पास पैसा था वो भी आज नाकाम हो चुका है. ऐसे बहुत से फायदे आज ये निर्णय से हो चुके हैं और इसलिए इसका स्वागत करना बहुत बहुत जरूरी है.
दरम्यान संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनात व्यूहरचना ठरवण्यासाठी काल विरोधी पक्षांचीही बैठक झाली. काँग्रेससह 8 विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या बैठकीत सहभाग घेतला. गेल्या 5 दिवसांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियात 1,04,000 कोटी रुपये जमा झाल्याची माहिती स्टेट बँक ऑफ इंडियानं दिली आहे. केंद्र सरकारनं 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर ही रक्कम नागरिकांकडून बँकेत जमा करण्यात आली आहे. नागरिकांच्या अडचणी कमी करण्यासाठी एसबीआयनं उपलब्ध करून दिलेल्या सुविधांची माहिती एसबीआयच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली. ग्रामीण आणि दुर्गम भागात अधिकाधिक रक्कम पोहोचवण्यासाठी स्टेट बँक काम करत आहे. बँकांमधील ताण कमी करण्यासाठी एटीएममध्ये जास्तीत जास्त रक्कम भरणा करण्याचा प्रयत्नही एसबीआयकडून होत असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा अडचणीच्या काळात नागरिकांनी जास्तीत जास्त डिजिटल यंत्रणांचा वापर करावा असं आवाहनही भट्टाचार्य यांनी केलं आहे.
हम लोग अलग अलग कतार लगाए हैं, डिपॉजिट के लिए अलग, एक्सचेंज के लिए अलग, सीनियर सिटीजन्स के लिए अलग, कहीं कहीं महिलाओं के लिए भी अलग कतार लगाई गई है. दूसरी चीज है, जहां पे हमारी जगह है यानी स्पेस है, वहां पे हम लोग वो छावनी डालने की प्रयास किए हैं. दूसरी चीज हम लोग जो किए हैं कि रूरल एरियाज में बिजनेस कॉरेस्पॉन्डेंट्स को हम लोग एनर्जाइज करने की प्रयास किए हैं. फ्रॉम येस्टरडे हम लोग बिजनेस कॉरेस्पॉन्डेंट्स की जो विड्रॉल लिमिट है उसको 5 गुना किए हैं. जितने कैश एट पॉइंट्स है, 80,000 कैश एट पॉइंट्स हमारे रूरल एरिया में है, 2,40,000 कैश पॉइंट्स हम लोग के सारे देश में है. ये कैश एट पॉस यही है कि जैसे आपके मर्चेंट्स होते हैं उनके पास पॉस मशीन होता है, वहां पे जाके आप अपना कार्ड स्वाइप करके 2000 तक कैश ले सकते हैं. तो इस तरीके से तरह तरह की चैनल से हम लोग प्रयास कर रहे हैं कि कैश ज्यादा से ज्यादा निकले.
नागपुरात रेशीमबाग मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या अॅग्रोव्हिजन या राष्ट्रीय कृषी संमेलनाचा काल समारोप झाला. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. अमूल, सफल, मदर डेअरी यासारखे दुग्ध प्रकल्प विकसित करणाऱ्या राष्ट्रीय डेअरी विकास महामंडळाच्या सहकार्यानं विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांचा दुग्ध विकास योजनेमध्ये समावेश करण्यात आला असून सुमारे 400 कोटी रुपयाची गुंतवणूक यातून होणार आहे, अशी माहिती गडकरी यांनी यावेळी दिली. पुढील अॅग्रोव्हिजनला शेतकऱ्यांनी एनडीडीबीच्या सहकार्यानं दर वर्षाला 10 लाख लिटर दूध उत्पादनाचं लक्ष्य समोर ठेवावं असं आवाहनही गडकरी यांनी यावेळी केलं.
शेतकऱ्यांना ॲग्रोव्हिजनच्या सर्व कार्यशाळांची माहिती मोबाईल ॲपच्या सहाय्यानं तसंच माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करून पोचवावी अशी सूचनाही गडकरी यांनी यावेळी केली. यावेळी कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या संस्था, स्टॉल्सधारक, प्रायोजक यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख, छत्तीसगडचे कृषी मंत्री ब्रिजमोहन अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार रामदास तडस, आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्यासह ॲग्रोव्हिजनचे पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 24 नोव्हेंबरपर्यंत एसटी बस गाड्यांमधून 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य परिवहन महामंडळाला दिले. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून बाद झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काल सचिव आणि रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईसह सर्व महामार्गावरची टोल माफी येत्या 18 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत चालू ठेवण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिले. सीमा भागातल्या तपासणी नाक्यांवरचं सेवा शुल्कही माफ केल्याची घोषणा त्यांनी केली. दंड आणि प्रलंबित रकमांच्या वसुलीसाठी 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जातील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तसंच शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कासह अन्य शुल्क डिमांड ड्राफ्टऐवजी धनादेशाद्वारे स्वीकारण्याच्या सूचना शिक्षण विभागानं सर्व विद्यापीठांना द्याव्यात असंही मुख्यमंत्री म्हणाले. काश्मीरमध्ये जम्मू आणि राजौरी जिल्ह्याच्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं काल पुन्हा गोळीबार करत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. काल दुपारी सुंदरबनी, नौशेरा आणि पल्लनवाला क्षेत्रात पाकिस्तानी सैन्यानं रहिवासी भागात तसंच लष्कराच्या चौक्यांवर गोळीबार केला. भारतीय लष्करानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. काल रात्री उशिरापर्यंत पल्लनवाला क्षेत्रात गोळीबार सुरू होता. यात एक नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. नौगाम क्षेत्रात नियंत्रण रेषेपलीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्नही काल लष्करानं हाणून पाडला. यात एक अतिरेकी ठार झाला. लष्करानं या ठिकाणी शस्त्रास्त्र हस्तगत केली. दरम्यान काश्मीरमध्ये कालपासून 12वीच्या परीक्षा शांततेत सुरू झाल्या. 95% विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळांमध्ये शैक्षणिक घडामोडी पुन्हा सुरू झाल्या आहेत. त्याचबरोबर सीमेलगतच्या क्षेत्रातल्या शाळा देखील आजपासून सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. काश्मीरमध्ये 10वीच्या परीक्षा आजपासून सुरू होत आहे. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत होण्यासाठी केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या केंद्राच्या निर्णयावरून विरोधी पक्ष सरकारची कोंडी करण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात अंदाजे 22-23 विधेयकं मांडण्यात येणार आहेत. यात जम्मू काश्मीरचा मुद्दा, लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्रित घेण्याचा मुद्दा अशा विविध विधेयकांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. उद्यापासून सुरू होणारं हे हिवाळी अधिवेशन पुढच्या महिन्यात 16 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे.
गोंदिया इथल्या युवा जागृती संस्था आणि मुंबई इथल्या कडल्स फाउंडेशन या संस्थांना बालकांकरता केलेल्या उत्तम सेवेसाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते राष्ट्रीय बालकल्याण पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. यावेळी केंद्रीय महिला आणि बालकल्याण विकास मंत्री मनेका गांधी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात राष्ट्रपतींच्या हस्ते 2015चे राष्ट्रीय बालकल्याण पुरस्कार प्रदान करण्यात आले. 3 लाख रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्यातल्या या दोन संस्थांसह देशातल्या 5 संस्था आणि 3 व्यक्तींना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. बालकांच्या पोषण आहारासाठी कार्य करणारी मुंबईतली कडल्स फाउंडेशन ही संस्था देशातल्या रुग्णालयात कर्करोगानं ग्रस्त बालकांसाठी समग्र पोषक आहार पुरवण्याचं काम करत आहे. तर गोंदिया इथल्या युवा जागृती संस्थेनं शेकडो मुलांची पोलिओ, डोळ्यांची तसंच तिरळेपणाची शस्त्रक्रिया निःशुल्कपणे केली आहे. डिजिटल महाराष्ट्र दालनाच्या माध्यमातून देश विदेशातील जनतेला महाराष्ट्राच्या उद्योग, तंत्रज्ञान आणि दळणवळण क्षेत्रातल्या प्रगतीची माहिती मिळणार असल्याचा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत कालपासून सुरू झालेल्या 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात देसाई यांच्या हस्ते डिजिटल महाराष्ट्र दालनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील उपस्थित होते. महाराष्ट्र दालनामध्ये ग्रामपंचायतींना इंटरनेटच्या माध्यमातून जोडणारी ई चावडी, भूमापनासाठी वापरण्यात येणारी ई मोजणी, राज्याची वनसंपदा आणि उद्योग क्षेत्रासह दळणवळण क्षेत्रातली प्रगती दर्शवणारी आकर्षक मांडणी करण्यात आली आहे. शासकीय कामकाज पारदर्शी आणि जलद गतीनं होण्यासाठी राज्य सरकार राबवित असलेली आपले सरकार ही संकल्पना तसंच राज्यातील स्मार्ट सिटी प्रकल्पाची माहिती डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून मांडण्यात आली आहे. या मांडणीमुळे महाराष्ट्र दालनाला भेट देणाऱ्या देश-विदेशातले ग्राहक आणि जनतेला डिजिटल महाराष्ट्राची ओळख होणार आहे. भारत आणि इस्रायल यांच्यात आज जलसंसाधन व्यवस्थापन आणि कृषी या क्षेत्रातल्या 2 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. भारत भेटीवर आलेले इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष रियुविन रिव्हलिन यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर या स्वाक्षऱ्या झाल्या. दहशतवाद हे जगासमोरचं सर्वात मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भेटीनंतर संयुक्त निवेदनात सांगितलं. संरक्षण क्षेत्रात भारत आणि इस्रायल यांच्यातली भागीदारी महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले. इस्रायलमधल्या गुंतवणूकदारांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. विविध क्षेत्रातले संबंध अधिक दृढ करण्याला उभय देशांनी मान्यता दर्शवली. जालना जिल्ह्यातल्या राजूर इथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कापूस सोयाबीन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी देण्याची मागणी करण्यात आली. वाढत्या उत्पादन खर्चामुळे कापूस आणि सोयाबीनचा भाव शेतकऱ्यांना परवडत नसल्यामुळे सरकारनं या पिकांच्या हमीभावात वाढ करावी, डाळी आणि तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देऊन त्यांना हमीभाव द्यावा आणि आयात धोरण निश्चित करावं, अशाही मागण्या या परिषदेत खासदार शेट्टी यांनी केल्या. या परिषदेला मराठवाड्यातले शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या समानतेच्या मूल्यामुळे सर्व महिलांना घटनात्मक अधिकार प्राप्त झाले आहेत. महिलांना त्यापासून वंचित ठेवता येणार नाही. केंद्र सरकारनं वैयक्तिक कायदे हे राज्यघटनेत मूलभूत अधिकारांशी संमत आणि बांधील असायला हवेत असं शपथपत्रात स्पष्ट केलं आहे. मात्र पुणे जिल्ह्यातल्या बारामतीत वास्तव्य करणाऱ्या एका मुस्लिम कुटुंबातली मुलगी अर्शिया बागवान 3 वेळा तलाक या व्यवस्थेची बळी ठरली. आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी पुढे आलेल्या अर्शियाच्या संघर्षाचा हा वृत्तांत.
मुस्लिम पती पत्नीपुढे तीनदा तलाक हा शब्द उच्चारतो आणि या एका शब्दानंच त्यांच्यातलं वैवाहिक नातं संपुष्टात येतं. नंतर सुरू होते ती जगण्याची लढाई. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बारामतीमधली आरशिया बागवान. अजाणता वयातच वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आरशिया बागवानचा विवाह बारामतीतल्या मोहम्मद बागवानशी झाला. आज ना उद्या आपला शौहर आपल्याला न्यायला येईल या आशेवर असणाऱ्या आरशियाला अचानक तलाकची नोटीस मिळाली आणि तिचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. पुढील आयुष्य कसं जगायचं हा जालिम प्रश्न तिला आता सतावत आहे.
मेरा बच्चा 9 महीने का है. झगड़े में ससुर ने मुझे अपने घर भेज, कुछ दिनों के लिए घर भेज दिया, लेकिन एक महीना होने को आया, कोई आया नहीं मुझे लेने, इसलिए मैं अपने शौहर से मिलने गई. वहाँ पर भी बहुत झगड़ा हुआ. वो उसके बाद उन्होंने मुझे लेने को आऊँगा ऐसा कहकर अपने घर वापस भेज दिया. कुछ दिनों पहले मुझे घर पर अचानक तलाक की नोटिस भेजी गई.
आरशियाच्या विवाहानंतर तिचा झालेला छळ आणि अचानक आलेली 3 तलाक नोटीस यामुळे आरशियाच्या आईची तगमग झाली आहे.
मेरा यही सबसे कहना है कि जो इस तरीके से तलाक करते हैं, ये ऐसा तलाक नहीं होना चाहिए. तुम पहले सब लोग बैठो बिठाओ, अगर उनका ना कोई रिश्ता जुड़ता हो तो तब उस तरीके से तलाक कराओ. अगर अचानक तलाक करेंगे तो मेरे बच्चे और मेरे बच्चों के जैसी बच्चों की जिंदगी बर्बाद होंगी.
आरशियाची अवस्था पाहता तिच्या संघर्षाला एक दिशा मिळावी, तिला न्याय मिळावा म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळ पुढे आलं आहे.
कि एक तरफा जुबानी तलाक हो, बहु बीवियां हो, या तो हलाला जैसी जो प्रथा है वो तुरंत बंद होना चाहिए. सिर्फ राजनीति न होते हुए उसके बारे में एक ब्लू प्रिंट, उसका एक मॉडल बनाकर दुनिया के सामने रखिए.
3 वेळा तलाक या व्यवस्थेमुळे आजही इस्लाम समाजातल्या आरशियासारख्या स्त्रियांची प्रतिष्ठा आणि आयुष्य पणाला लागलं आहे. समाज आणि देशाच्या सम्यक सर्वंकष प्रगतीसाठी देशातल्या त्या त्या समुदायांच्या चालीरीती, विवाह पद्धती आणि परंपरांमध्ये काळानुरूप बदल अपेक्षित असतात. विशेषतः महिलांना सन्मान, प्रतिष्ठा आणि एक नागरिक म्हणून मूलभूत अधिकार नाकारणं मानवतेच्या दृष्टीनं गैर आहे.
नाशिक जिल्ह्यात नोटाबंदीचा परिणाम जाणवू लागलाय. शेतकऱ्यांना देण्यासाठी पुरेसं चलन नसल्यानं लासलगाव बाजार समिती अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बाजार समितीचे सभापती जयदत्त होळकर यांनी ही माहिती दिली. सध्या बाजार समिती आवारात उन्हाळी कांद्याची आवक होते, त्यात बाजार समिती बंद राहिल्यास शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या 3 दिवसांपासून बंद असलेले फळभाज्यांचे लिलाव आजपासून सुरू झाले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काल चंद्र पृथ्वीच्या जवळ आल्यामुळे सुपरमूनचं दर्शन झालं. 68 वर्षानंतर प्रथमच 14 पट मोठा आणि 30 पट जास्त चमकदार चंद्र पाहायला मिळाला. यापूर्वी 1948 साली असा चंद्र बघायला मिळाला होता. आता 25 नोव्हेंबर 2034 साली सुपरमून बघायला मिळेल. चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ आल्यामुळे तो जास्त प्रकाशमान आणि तेजस्वी वाटतो. भारताबरोबरच जगभरात अनेक ठिकाणी नागरिकांनी हा तेजस्वी चंद्र बघितला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चलनातून रद्दबातल झालेल्या उच्च मूल्याच्या नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला न पुसली जाणारी शाई लावण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. त्याच त्याच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी जुन्या नोटा बदलून घेत असल्याच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला हा निर्णय. जनधन योजनेच्या खात्यांचा गैरवापर होण्याची शक्यता लक्षात घेता खातेधारकांनी सजग राहण्याचं वित्त सचिवांचं आवाहन. 30 डिसेंबरपर्यंत कोणत्याही बँकेच्या एटीएममधून पैसे काढण्यासाठी किंवा जमा करण्यासाठीचे व्यवहार निःशुल्क राहणार. अत्यावश्यक सुविधांसाठी येत्या 24 तारखेपर्यंत उच्च मूल्याच्या जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार. उच्च मूल्याच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. गेल्या 5 दिवसांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 1,04,000 कोटी रुपये झाले जमा. एसटी बस गाड्यांमधून 24 नोव्हेंबरपर्यंत 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा शेतकऱ्यांना देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. 18 नोव्हेंबरपर्यंत टोल माफीचाही आदेश. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत होण्यासाठी केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. भारत इस्रायल दरम्यान आज 2 महत्त्वपूर्ण करार. आणि बालकांकरता केलेल्या उत्तम कामासाठी गोंदियाची युवा जागृती संस्था आणि मुंबईच्या कडल्स फाउंडेशनचा राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.